Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. इंदापूर तालुक्यातील डिकसळ येथे सोनाई परिवाराचे संचालक आणि पुणे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती प्रवीण दशरथ माने हे चिखलातून मार्ग काढत कार्यकर्त्यांच्या भेटीला पोहोचल्याने कार्यकर्त्यांना वेगळाच आनंद झाल्याचं पाहायला मिळालं. डिकसळ येथील हगारे पोंदकुले वस्तीतील शेतकरी चंद्रकांत नानाभाऊ हगारे यांच्या पायाला ट्रॅक्टरवरून शेतातील मशागत करत असताना इजा झाली होती. ही माहिती प्रवीण माने यांना कळताच माने यांनी त्यांच्या भेटीला जाण्याचा निर्णय घेतला. परंतु या वस्तीवर जाण्यासाठी रस्ता खराब असल्याने तसेच पाऊस झाल्याने येथे पोहोचणे मुश्किल होते. परंतु चिखलातून मार्ग काढत प्रवीण माने कार्यकर्त्यांच्या भेटीला पोहोचले. माने यांच्या भेटीनंतर मला आजारपणावर मात करण्याची ऊर्जा मिळाली असल्याचं चंद्रकांत हगारे यांनी सांगितले.
हो, नशीब तेवढं तरी झालं.
हो, लय फक्त लगेच हे केलं आणि लगेच खाली केलं.
शुगर वगैरे काय नाही तुम्हाला?
आहे थोडी.
हम्म. शुगर आहे.
नशीब तर आहे त्याच्यामुळे आता पटकन ते बोलतो. हो, लय काम केलं असं ना.
<laughs> बरं होतं आपल्याकडे.
प्रतिनिधी विजय कुमार गायकवाड, इंदापूर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.